श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खरंच खूप मनापासून स्वागत आहे. काल आपण बघितलं, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्वामी समर्थ महाराज कोणाला पावतात आणि खूप छान तुमचा प्रतिसाद मिळाला, त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आजचा विषय तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहेत की स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा कशा प्रकारे कार्य करते किंवा ती कशी मिळवायची, तर तेच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा आणि त्यांचं जे ध्यान केल्याने आपल्याला काय मिळतं ते सगळ्यात प्रथम आपण बघूया. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथे अवतरले, म्हणजे एक प्रकारे अवतरले म्हणजे की ते तिथंच स्थायिक झाले. त्यांच्या या करुणामय अवताराने त्यांनी बऱ्याच अशा पीडित, दुखीत, ज्यांना सहारा नाही अशा लोकांना त्यांनी जवळ करून खूप अडचणीतून बाहेर काढले. मग ते सहज काढलं का? तर नाही. तर त्यांच्याकडून ती कार्य स्वामींनी करून घेतले, त्यांच्याकडून ते ध्यान महाराजांनी करून घेतलं. मग साधं तुम्ही स्वामी चरित्रातलं जरी बाळप्पा, चोळप्पा, सुंदराबाई या सगळ्यांचे जर तुम्ही कार्य बघितले तर सगळ्यांचंच कार्य उत्तमच होतं. पण ज्याचे त्याचे नशिबाचे भोग ज्याला त्याला ते भोगावेच लागतात, जे की सुंदराबाईंनी भोगले, पण ते त्यांनी त्यांच्या म्हणजे एक प्रत्येकाला जो जो स्वार्थ असतो त्या स्वार्थापोटीच त्यांनी जे काही ते आपण बघितलेलंच आहे स्वामी चरित्र सारामृतामध्ये. आणि त्याचं सखोल जर तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ ऐकायचा असेल तर त्यावरतीही आपण नक्कीच बनवूया. तर चला, तर त्यांचे स्वरूप फक्त एका साध्या संतांचे नाहीत, ते एक परब्रह्म आहेत की जे अखंड आहेत, जे शाश्वत आहेत. हे अनंत ब्रह्मांडे ज्यांनी रचिले ते कोण? ते आपले स्वामी महाराजच आहेत. आणि अशा आपल्या या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जो भाविक अगदी श्रद्धेने बसतो त्याला त्यांच्या अद्भुत शक्तीचा नक्कीच अनुभव येतो. ही ऊर्जा केवळ मनशांती देणारी नाही, तर आपलं आयुष्यही बदलणारी आहे. मग त्यामध्ये संकटांचं निरसन किंवा तुमच्या आत्म्याला एक उन्नत करणारी जी ऊर्जा असते ती यांच्या सेवेतून मिळते.
मग आता त्याचबरोबर आपण त्या श्रद्धेसाठी किंवा ती ऊर्जा मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला हवं? सगळ्यात पहिले स्वामी समर्थ महाराजांना अगदी श्रद्धा आणि मनाने स्वतःला समर्पित करा. आणि ती तुमच्यातली जी ऊर्जा आहे की तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रती तुम्ही काय म्हणजे त्यांना तुम्ही काय मानता आहात किंवा तुम्ही त्यांच्याबद्दल कोणती करुणाभाव तुम्ही दाखवत आहात, यावरती तुमची ऊर्जा खरंच खूप प्रमाणे ॲक्टिव्ह होते. तुम्ही मनापासून एक वेळा तारक मंत्र म्हणा, त्यातला प्रत्येक शब्दाचा एकन एक अर्थ एवढा सुंदर आणि एवढा गूढ रहस्य आहे त्या एका एका शब्दामध्ये की अक्षरशः ज्या वेळेला तुम्ही म्हणतात निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, तर तुमच्या मनाला तुम्हाला सांगायचं आहे की निशंक हो, निर्भय हो, कारण का तर तुझ्या पाठीमागे स्वामी महाराज आहेत. आणि हेच तुम्हाला स्वामी महाराजांच्या समोर ज्या वेळेला तुम्ही बसतात त्यावेळेला हे अनुभवायचं आहे. प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये स्वामी महाराज हे असतातच कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये. मग त्यांची ऊर्जा आपल्यामध्ये तेव्हाच कार्य करते जेव्हा आपण पूर्ण श्रद्धा व समर्पणाने त्यांना हाक मारतो. श्री स्वामी समर्थ हा क्षणाक्षणी मंत्र, या मंत्रातच त्यांची संपूर्ण कृपा सामावलेली आहे. या नामाचा जप जेव्हा आपण करतो तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचे सूक्ष्म तरंग अगदी आपल्या अवतीभोवती फिरायला लागतात आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतात. मग हे सगळं करताना तुमच्यातील कोणत्या शक्तीचा नाश होतो? तर तुमच्यामध्ये जी नकारात्मक शक्ती असते ती शक्ती अगदी हळूहळू का होईना, अगदी सुरुवातीला अगदी हळू प्रमाणात आणि नंतर जसा तुमचा सेवेचा ओघ वाढतो तशी ही नकारात्मकता तुमच्या शरीरातून अगदी प्रचंड प्रमाणात नाहीशी व्हायला सुरुवात होते. म्हणून कधीही सेवा करताना त्यामध्ये सातत्य ठेवा. आज केली उद्या सोडू नका, उद्या केली तर परवा सोडू नका. सातत्य ठेवा, जेवढी होईल तेवढी सेवा करा. करून आपण घेत नाही, आपले महाराजच आपल्याकडून करून घेत असतात आणि हाही भाव मनामध्ये ठेवा. मग ह्या नकारात्मक शक्तीचा नाश कशा प्रकारे होतो? तर स्वामींच्या ऊर्जेचा एक मोठा परिणाम म्हणजे नकारात्मक शक्तीचा नाश. मनात जी तुमच्या भीती असते, चिंता असते, शंका असतात, दुःख असतात, हे सर्व अंधकारासारखे असते. पण स्वामींचे नाव जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये जेव्हा घेतात तेव्हा त्या अंधकारात एक तेजाचा किरण शिरतो आणि भक्ताला सुरक्षिततेची आणि सकारात्मकतेची अनुभूती होते म्हणजे होतेच.
आणि या सगळं करत असताना तुमच्या आयुष्याला दिशाही मिळतेच मिळते. आजपर्यंत हजारो भाविक, हजारो नाही लाखो करोडो भाविक आहेत की त्यांच्या आयुष्याला महाराजांनी कलाटणी दिलेली आहे. जे ज्यांनी शून्यातून विश्व उभं केलं त्यांच्या याचं, असे बरेच सेवेकरी आहेत की ज्यांची उदाहरणं आपण बघतो, काही बखरमधून वाचतो किंवा काही ग्रंथांमधून वाचतो. कितीही गोंधळलेल्या परिस्थितीत तुम्ही असा, पण स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा तुम्हाला नक्कीच योग्य मार्ग दाखवते. त्यांच्या कृपेने जीवनात ठोस निर्णय घेण्याची क्षमता आपल्यात निर्माण होते. अनेक भक्त सांगतात की स्वामींना प्रार्थना केल्यावर त्यांना अचानक योग्य मार्ग सुचतो किंवा योग्य व्यक्ती त्या कार्यासाठी भेटते. हीच ती ऊर्जा असते की जी आपल्याकडून कार्य करून घेत असते किंवा कार्यरत असल्याचे हे चिन्ह असते. मग ह्या सगळ्याच गोष्टी करताना तुमच्यावर अजून कोणता प्रभाव पडतो, तर तुमच्या आरोग्यावर पडतो. स्वामी समर्थ महाराज हे केवळ आध्यात्मिकच नाही तर शारीरिक पातळीवरही कृपा करतात. त्यांच्या ऊर्जेच्या स्पर्शाने मन शांत होते, ताण कमी होतो आणि शरीराला बळ प्राप्त होते. आजारी व्यक्तींना त्यांचे नामस्मरण किंवा ध्यान केल्यानंतर अनेकदा आश्चर्यकारक परिणाम दिसून येतात. म्हणून बऱ्याच वेळा सांगितलं जातं, आपण कुठेही जा, तुम्ही मठात जा, कुठेही जा, तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या हाताची पहिली तीन बोटं त्या पाण्यामध्ये बुडवून तुम्ही तीर्थ तयार करा. तारक मंत्र म्हणा, तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणता येईल, तीन, पाच, अकरा, सात वेळा जसा म्हणता येईल तसा म्हणा आणि ते तीर्थ आजारी व्यक्तीला द्या. बघा त्यांमध्ये काय फरक पडलेला दिसेल. हीच असते ती ऊर्जा जे की स्वामी महाराज आपल्यापर्यंत पोहोचवतात. मग हे सगळं करत असताना तुमची अजून कोणती उन्नती होते, तर तुमची आध्यात्मिक उन्नती होते. स्वामींची ऊर्जा भक्ताला आत्मसाक्षात्काराकडे तर नेतेच नेते, ती केवळ सांसारिक समस्या सोडवणारी सोडवणारी नाही, तर जीवनाच्या अंतिम सत्याशी जोडणारी शक्ती आहे. ही ऊर्जा भक्ताला हळूहळू मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर देण्याकडे मार्गदर्शन करते. आणि हे खरंच खूप महत्त्वाचं आहे की आपण या आपला या भूतलावरती जन्म का झाला आहे, कशासाठी झाला आहे आणि आपण यापूर्वी आपण मागच्या जन्मात कोणासोबत होतो हेही जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जो स्वामींच्या सेवेत येतो त्याला ह्या सगळ्याच गोष्टींचा अनुभव येतोच येतो. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की अशा अनुभूती तुम्हाला आलेल्या आहेत का. प्रत्येक सेवेकऱ्याला येताच येत ह्या.
मग आता बरेच सेवेकरी म्हणतील की ताई, आम्ही ह्या सगळ्याच गोष्टींसाठी, आता तुम्हाला बरंच काही माहिती आहे की स्वामी महाराजांच्या सेवा कशा प्रकारे करावे, पण त्यात काही नवीनही सेवेकरी असतील, मग त्यांच्यासाठी जे काही मी सांगणार आहे अगदी माझ्या शब्दामध्ये, स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत, मी काहीच करत नाहीये, तर तुम्ही त्यासाठी काय करायला पाहिजे? तर सकाळचे ध्यान आणि स्वामींची ऊर्जा ही तुम्हाला अनुभवायची आहे. मग ती कशी अनुभवायची आहे? ज्या वेळेला सकाळचं ब्रह्ममुहूर्त मानलं जातं, किती? तीन ते पाच वाजेचा काळ हा ब्रह्ममुहूर्ताचा असतो. या काळात वातावरण अगदी शुद्ध असते, मन शांत असते आणि निसर्गातील दिव्य शक्ती अगदी अधिक प्रमाणात कार्यरत असते. या वेळेत जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान केले तर त्यांची ऊर्जा अधिक वेगाने आणि स्पष्टतेने तुम्हाला अनुभवता येते. मग सकाळचे ध्यान कसं करावं? तर शांततेने एखादी जागा निवडा. आपल्या घरातही असतेच शांत जागा. मग त्या घरातील शांत जागेवरती पूर्व दिशेला तोंड करून बसा, म्हणजेच पूर्वाभिमुख बसा आणि नक्कीच स्नान करून बसा. तुम्हाला जर जमत असतील तर पांढरे शुभ्र कपडे घालण्याचा नक्कीच प्रयत्न करा. असं म्हणणार नाही, पण घातले तर फारच छान आहेत. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते घाला, पण स्वच्छ आणि धुतलेले घात परिधान करा. समोर स्वामी समर्थ महाराजांचे एखादा फोटो असेल, प्रतिमा असेल तर ती ठेवा किंवा पादुका असतील त्या ठेवा आणि दिवा अगरबत्ती लावून, म्हणजे छोटासा दिवा लावला तरीही चालेल आणि अगरबत्ती प्रज्वलित करा. यामुळे जे वातावरण आहे ते अगदी पवित्र होते आणि आपल्या मनाला एक वेगळीच प्रसन्नता मिळते आणि आपलं मन एकाग्र होण्यासाठी आता तयार आहे. मग तुम्हाला प्राणायाम काय करायचा आहे तुम्हाला यासोबत? डोळे मिटून काही मिनिटे खोल श्वास घ्या. डोळे मिटून काही मिनिटे खोल श्वास घ्या आणि तो सोडा. यामुळे मनातील अस्थिरता कमी होते. मग आता हळूहळू तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तुमच्या भुवयांच्या मध्यभागात तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि तुमच्या समोर स्वामी महाराज बसले आहेत हे तुम्हाला म्हणजे साक्षात बसले आहेत, ती प्रतिमा नसून साक्षात महाराज बसले आहेत आणि मी माझ्या महाराजांचे जप करत आहेत. आणि हळूहळू तुम्हाला रोजच्या या सवयी लावून तुम्हाला तुमचा अध्यात्माचा प्रवास अगदी वाढवायचा आहे. आणि यानंतर तुमच्या आयुष्यात काय घटना घडतायत ह्या नक्कीच मला सांगायला विसरू नका.
या ऊर्जेची काय अनुभूती असते? तर जप करताना कल्पना करा की स्वामी महाराजांचे तेजस्वी प्रकाश किरण तुमच्या डोक्यावरून अगदी खाली उतरून तुमच्या हृदयात भरत आहेत. तो प्रकाश हळूहळू हळूहळू शरीरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये पसरत आहेत. तुमच्यात जी भीती आहे, दुःख आहे, आजार आहे, चिंता आहे, या सगळ्या गोष्टी त्या प्रकाशात नष्ट होत आहेत. हे सगळं अनुभवा आणि स्वामी महाराजांचा जप तुमचा चालूच ठेवा. मग आता ही ध्यानधारणा तुम्हाला किती वेळ करायची आहे? जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं करा आणि कमीत कमी दहा मिनिटं तरी करा. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मुखकमलावर किंवा चरणांवर मन स्थिर करून ठेवा. त्यांचा आवाज, त्यांचे अवघ्या बाळा रे म्हणणे मनात ऐकण्याचा प्रयत्न करा. जसं स्वामी महाराज बऱ्याच वेळा बाळप्पाला म्हणायचे, आपल्या स्वामी सुतांना हाक मारायचे, अगदी त्याच प्रकारे स्वतःला समजण्याचा प्रयत्न करा, अनुभवण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुम्हालाही ह्या दिव्य प्रकाशाचा झोत तुमच्यावरती पडलेला नक्कीच जाणवेल. फक्त तुमच्या मनाची शुद्धता असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही एक दिवस केलं, दुसऱ्या दिवशी सोडून देणार असं करू नका. सातत्य ठेवा. मी मागच्याही भागामध्ये सांगितलं, प्रत्येक सेवा करताना त्यामध्ये सातत्य ठेवा. तुमचं मन जरी नग नसेल लागेल ज्या दिवशी, तरीही बसा आणि करा. तुमची जी सेवेची जी साखळी आहे ती तोडू नका. मग हे सगळं करताना तुम्हाला अजून काय करायचंय, तर तुम्हाला कृतज्ञ व्हायचंय, म्हणजेच तुम्हाला कृतज्ञता मानायची आहे. ध्यान संपवताना स्वामींना मनापासून धन्यवाद द्या आणि प्रार्थना करा, माझ्या जीवनात तुमची कृपा स्वामी सदैव राहू द्या. माझ्या प्रत्येक निर्णयात माझ्या सोबत राहा. मी कुठं चुकलो तर मला सांभाळा, मला सावरून घ्या. माझं पाऊल चुकीच्या दिशेला जाऊ देऊ नका. माझ्या आयुष्यात चुकीची माणसं येऊ देऊ नका. माझ्या आयुष्यात फक्त सकारात्मक व्यक्ती येऊ द्या. असं तुम्हाला स्वामी महाराजांना कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्यांना सांगायचं आहे. हे सगळंच करताना बघा तुमचं मन किती शांत होते आणि तुम्हाला दिवसभरासाठी तुम्हाला एवढी सकारात्मकता मिळेल की तुम्ही त्या गोष्टीचा विचारही करू शकत नाही. कामात तुमचं लक्ष लागायला लागेल, तुमचा गोंधळ कमी होईल, तुमच्या शरीराला अगदी एक ताजेतवानेपणा येईल, स्वामींचे सूक्ष्म दा मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आणि जीवनात आनंद, समाधान आणि आत्मविश्वास तुम्हाला वाढलेला दिसेल. फक्त ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये सातत्य ठेवा. कोणाबद्दलही द्वेष ठेवू नका. समोरचा जरी करत असेल तरी तुम्हीही करू नका.
निष्कर्ष काय येतो तर ह्या सगळ्याच गोष्टींमधून आपण तो नक्कीच ऐकून घ्या. स्वामी समर्थ महाराज ही ऊर्जा अगदी असीम आहे, अनंत आहेत. आपण म्हणतो ना, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत की जे कधीही संपत नाही, जे ब्रह्मांड आहे त्याला कधीही अंत नाही. तुम्ही सर्वव्यापी आहात. तुम्ही केवळ भौतिक पातळीवर नाही तर फ-, आध्यात्मिक पातळीवरही माझ्या आत्म्याला तुम्ही शुद्ध करत आहात किंवा मला ती शक्ती प्रदान करत आहात. आणि हे सगळं तुम्हाला सकाळच्या ध्यानातून तुम्हाला त्या ऊर्जेशी ज्या वेळेला तुम्ही जोडाल त्यावेळेला हे सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल. जो कोणी दररोज सकाळी काही मिनिटे स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान करेल त्याच्या आयुष्यात नक्की त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल हे घडलेलेच दिसतील आणि नक्कीच घडणार, यात तीळ मात्रही शंका नाही. म्हणून स्वामी महाराज नेहमी एकच वाक्य बोलायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपल्याला असं नाही म्हणायचंय, आपल्याला असं म्हणायचंय, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. कारण ज्या वेळेला आपले स्वामी आपल्या सोबत चालतील त्यावेळेला आपण कुठंच चुकणार नाही आणि आपल्याला तेच करायचं नाहीये, कुठंच चुकायचं नाहीये. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की स्वामी समर्थ महाराजांची ऊर्जा कशा प्रकारे कार्य करते हे आज नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. तर नक्कीच पुन्हा पुढच्या नवीन एका वेगळ्याच विषयावर आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि तुम्हा सगळ्यांना नमस्कार.